सैराट फेम tanaji yelgunde यांचे अपेंडिक्स ऑपरेशन सोलापुर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संजीव ठाकूर आणि डॉक्टर अमय ठाकूर यांच्या अथक प्रयत्नाने यशस्वीरित्या पार पडले. यावेळी अभिनेता तानाजी येलगुंडे म्हणाले की अचानकपणे माझ्या पोटात दुखू लागल्याने मी डॉक्टर ठाकूर यांना फोन केला. रात्री मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालो तेव्हा डॉक्टर अमय ठाकूर यांनी माझी तपासणी केली असता मला अपेंडिक्स असल्याचे कळले. दरम्यान ठाकूर सरांनी माझी सर्जरी केली, ती यशस्वीरित्या झाली. यावेळी बोलताना सैराट चित्रपटातील अभिनेते तानाजी येलगुंडे, मी एक सेलिब्रिटी असून सुद्धा मी सरकारी दवाखान्यात उपचार करतो. मला सोलापूरकरांना एक आवाहन करायचं आहे की त्यांनी सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यावा. येथील हॉस्पिटलची सुविधा ही प्रायव्हेट हॉस्पिटलच्या मानाने सुद्धा चांगली आहे. तसेच त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठान संजीव ठाकूर व डॉक्टर अमय ठाकूर यांचे आभार मानले.
अमय बरोबर काय बोलायचं तर अमय हा माझा सगळ्यात अगोदर खूप चांगला मित्र झाला आणि त्यानंतर डॉक्टर, आणि माझी जी काही त्यांनी सर्जरी केली ते खूप भारी केली. आणि विशेष म्हणजे अमयमुळे मी इकडं आलो, मला काही त्रास नाही झाला आणि भारी असंच आमचं खूप दिवस टिकावं आणि काय मला प्रॉब्लेम आला तर मी सगळ्यात अगोदर अमयला फोन करतो. सरांविषयी खूप आत्मीयता आहे ह्या माणसाबद्दल आणि खूप जिव्हाळ्यानं माणूस हा हँडल करतो सगळ्यांनाच. म्हणजे मी पहिल्यांदा ज्यावेळेस ओळख नव्हती त्यावेळेस सुद्धा बघितले की यायला हे माणूस म्हणजे डॉक्टर कसे जरा काय काय डॉक्टर लई सेकट असतात, पेशंट हा आला गेला त्यांना काही फरक नाही पडत, पण हे ह्या माणसाला असं आहे की पेशंट हा खूप जवळचा वाटतो आणि त्या आत्मीयतेने हँडल करतात म्हणून ह्यांच्याकडे खूप पेशंट पण येतात. आता लोक लोकांचं म्हणणं आहे की सिव्हिललाच का बाबा, सरकारी हॉस्पिटल आहे तर तिथं जरा गैरसोय होऊ शकते, पण अमयमुळे मी इकडे आलो आणि व्यवस्थित झालं माझं. त्यामुळे काय.
जेव्हा आपण रुग्ण आपल्याकडे येतो तेव्हा पहिल्यांदी तो रुग्ण आणि कुठलाही रुग्ण याला तुमच्याकडे एक आत्मीयता पाहिजे असते की त्याला तुम्ही कसं बोलता, कसं वागतात, दोन हसून बोला. आपण थोडंसं स्ट्रेसने बोललो तोही घाबरतो. आणि प्रत्येक पेशंट किंवा रुग्ण आपल्याकडे येतो हा व्ही आय पी असा जर ट्रीटमेंट दिली ना, मग अजून खरंच एखादा व्ही आय पी तुम्हाला टेन्शन येते. म्हणजे प्रत्येक पेशंट हा व्ही आय पी म्हणून तुम्ही ठरवला, मग अननेसेसरी तुम्हाला जो ताण तणाव तो येत नाही. आणि तानाजीचं कसं एक चांगला सज्जन मुलगा आहे, एक मराठी मुलगा चांगला ॲक्टर होतो, आपल्या महाराष्ट्र नाव चांगलं होतं आणि त्याला आपल्या सरकारच्या माध्यमातून चांगली ट्रीटमेंट मिळाली आणि तो बरा होऊन माझ्या उद्या घरी जाईल. आणि त्याने स्वतः आपली ओटी बघितलेली आहे, इक्विपमेंट बघितलेले आहे, डॉक्टर बघितलेले, सिस्टर बघितलेले आहे, आमचे जे कर्मचारी आहे ते त्याने स्वतः अनुभवलेलं आहे. सगळ्या आत्मीयतेने येतात आणि तो उद्या डिस्चार्ज होईल. आणि माझ्या मते आपल्या माध्यमातून अ, एक मेसेज जावा की सरकारने जे काही पैसे खर्च केलेले ते आपल्यासाठीच केले, रुग्णांसाठी. त्यांनी आमच्याकडे यावं आणि जे काही आमच्याकडे नॉलेज आहे ते त्यातून आपण बरे व्हावं आणि आपलं जे आरोग्य आहे ते सुजलाम सुफलाम असं.